नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीचे सुके चिकन. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे 0.75 किलो चिकन आहे. 3 पाण्यातून स्वच्छ धुवून ह्याला विनेगर लावून ठेवलेलं आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. 15-20 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा उभा चिरून घेतला आहे. 0.75 वाटी तेल आहे, 2 टीस्पून लाल तिखट आहे, अर्धा टीस्पून हळद, मीठ चवीनुसार. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक बारीक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 ते 3 काश्मीरी मिरच्या, 2 तेजपत्ता, 1 मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची, 2 काळी मिरी एक 5 ते 6, लवंगा 5 ते 6, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धनं आणि 1 टीस्पून पांढरे तीळ. आता आपण हे सर्व खडे मसाले तेल न घालताच 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती करायचं हे सर्व. 2 मिनटं चांगलं भाजून झालेलं आहे, सुगंध पण छान येत आहे. आता हे काढून घेऊया. आता 1 टेबलस्पून ऑइल घालूया. कांदा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मध्यम ठेवा. हा कांदा आपला तांबूस रंगाचा झालेला आहे भाजून. आता खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही आहे, एक गोल्डन ब्राऊनच करायचं आहे आपल्याला. तर आपलं असं परतून झालेलं आहे. आता हे सर्व वाटण आपण वाटून घ्यायचं आहे. खडे मसाले आणि हे वाटण सगळं एकत्रच वाटायचं आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर कांदा परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. टोमॅटो घालूया, सुके मसाले घालूया.
एक 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. वाटण घालूया. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आपला मसाला परतून झालेला आहे, तेलही सुटू लागलेलं आहे. चिकन घालूया. हे चिकन आपल्याला सुकं करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात पाणी घालायचं नाही आहे. या मसाल्यामध्येच हे चिकन शिजू द्यायचं आहे. मी फक्त थोडंसं मिक्सरचं मध्ये मसाला आहे तेच थोडंसं पाणी घालणार आहे मिक्सर धुवून. आता हे एक मंद आचेवरती, मध्यम आचेवरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं शिजू द्यायचं आहे. आपलं मालवणी पद्धतीचं सुकं चिकनही तयार आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. आपलं मालवणी पद्धतीचं सुकं चिकन तयार आहे. कोथिंबीर घालू त्याच्यावरती. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you.